गेल्या वर्षी किती आयात झाली होती? तर गेल्या वर्षी जवळपास बारा लाख तेवीस हजार टनांच्या दरम्यान विक्रमी आयात झाली होती. त्याच्या आधीच्या वर्षी म्हणजे तेवीस चोवीसमध्ये जवळपास सात लाख एकाहत्तर टनांची आयात झाली होती आणि दोन हजार बावीस तेवीसमध्ये जवळपास नऊ लाख टन एवढी तुरीची आयात झाली होती. आता यंदाची आयात देखील दहा ते अकरा लाख टनांच्या दरम्यान होऊ शकते असा अंदाज आहे. आपण जे तूर आयातीचं वर्ष पकडतो ते आर्थिक वर्ष म्हणजे एप्रिल ते मार्च या दरम्यान तू तूर आयातीचं एक वर्ष पकडलं जातं. यंदाच्या हंगामात म्हणजेच एप्रिल दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये देखील तुरीची आयात हे बऱ्या प्रमाणात होत गेली, तरी देखील आयातीचं प्रमाण गेल्या वर्षीपेक्षा कमी आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कमी असलेले बाजारभाव. मग नेमकी महिन्यांनी यंदाच्या वर्षभरामध्ये किती आयात झाली ते देखील बघूयात. यंदाच्या एप्रिल महिन्यामध्ये जवळपास नव्याण्णव हजार टनांच्या दरम्यान तूर आयात झाली. मे महिन्यात अठ्ठ्याऐंशी हजार, त्याच्यानंतर जून महिन्यात चोपन्न हजार, त्याच्यानंतर जुलै महिन्यात अठ्ठेचाळीस हजार, ऑगस्ट महिन्यात बत्तीस हजार आणि सप्टेंबर महिन्यामध्ये त्र्याहत्तर हजार टनांच्या दरम्यान तुरीची आयात झाली. म्हणजे सप्टेंबर महिन्यातील तूर आयातीचं प्रमाण आधीच्या पाच महिन्याच्या तुलनेमध्ये वाढलेलं आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये जवळपास दोन लाख सहासष्ट हजार टन तूर आयात झाल्याची शक्यता आहे.